नमस्ते शारदे देवी saraswati मतिप्रदे वसत्वं मम जिह्वाग्रे सर्वविद्या प्रदा भवः. नमस्कार सगळ्यांना. श्री swamisamartha, श्री swamisamartha, जय जय swamisamartha, श्री swamisamartha, जय जय swamisamartha. घर, Job आणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आणि आजच्या नवीन विषयाला सुरुवात करते. आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून वेगवेगळे सण, वार, व्रत, वैकल्ये, त्यांच्या पूजाविधी, त्याचप्रमाणे दिंडोरी प्रणित श्री swamisamartha महाराजांच्या उपासना, तोडगे अशा वेगवेगळ्या विषयांवर चर्चा करत असतो आणि त्यांच्या पूजा वगैरे आपण पाहत असतो. त्याचप्रमाणे शिव महापुराणातले जे आवश्यक असे सोपे जे उपाय आहेत ते सुद्धा आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघत असतो, शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून. तर आजचा असा विषय आहे की आता लवकरच परीक्षा सुरू होतात आहे. परीक्षा म्हणजे आपल्या विद्यार्थ्यांच्या, आपल्या मुलांच्या संपूर्ण भविष्यातले भविष्य ठरवणाऱ्या त्या बोर्डाच्या परीक्षा असो, त्या काही स्पर्धा परीक्षा असो, म्हणजे हा आता इथून पुढे परीक्षा सुरू होण्याचा काळ सुरू झालेला आहे. आणि त्याच संदर्भातील एक खूप छान आणि श्री swamisamartha महाराजांच्या आध्यात्मिक मार्गातली एक सेवा मी तुमच्यापर्यंत घेऊन आलेली आहे. मुलांचा केलेला अभ्यास, आपले मुलं परीक्षेच्या वेळेस खूप अभ्यास करतात, मेहनत करतात, पण आपल्याला असं वाटतं की नाही, यांनी मेहनत खूप केलेली आहे पण त्याप्रमाणे त्यांना यश मिळालेलं नाही. तरी यश विद्यार्थ्यांना यश मिळवून देणार देणारा, त्याचप्रमाणे त्यांचं ज्ञान, त्यांची बुद्धिमत्ता, त्यांची लक्षात राहण्याची जी क्षमता आहे ती वाढवणारा असा अशी एक सेवा आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. आपण सगळे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की विद्येची देवता माता saraswati आहे आणि saraswati मातेला जर आपण प्रसन्न केलं किंवा त्यांची आपण जर सेवा केली तर नक्कीच आपल्याला त्या प्रसन्न होतील आणि विद्यार्थ्यांना त्यांच्या करिअरच्या मार्गामध्ये, त्यांच्या परीक्षेच्या मार्गामध्ये त्यांना जरूर यश मिळेल. तर ही सेवा काय आहे, काही कठीण नाही, फक्त एक मंत्र आहे saraswati मातेचा. तो मंत्र आपल्याला जे मुलं परीक्षा देणार आहे, जे परीक्षार्थी आहे त्यांच्याकडून म्हणून घ्यायचा आहे. कमीत कमी एकशे आठ वेळेस हा मंत्र, या मंत्राचा जाप करायचा आहे आपल्याला, किंवा जर नसेल त्यांना इतका वेळ तर तुम्ही पाच वेळेस, अकरा वेळेस, एकवीस वेळेस सुद्धा त्यांच्याकडून म्हणून घेऊ शकता. आपल्या आपल्या शक्यतेनुसार जास्त केला तर अति चांगला आहे. तर हा मंत्र काय आहे हे आपण बघून घेऊया.
त्याआधी मला ह्या मंत्राविषयी तुम्हाला थोडीशी माहिती सांगायची आहे की हा जो मंत्र आहे आपल्या स्वामी महाराजांनी स्वतः त्यांच्या लेखणीतून तयार केलेला हा मंत्र आहे. saraswati Vasudevanand saraswati Tembe महाराजांनी हा त्यांच्या स्वतः लेखणीतून लिहिलेला हा मंत्र आहे. माता सरस्वतीला प्रसन्न करण्यासाठी त्यांच्या अमूलाग्र लेखणीतून हा तयार झालेला मंत्र आहे. आणि हा तो मंत्र असा आहे की नमस्ते शारदे देवी saraswati मतिप्रदे वसत्वं मम जिव्हाग्रे सर्व विद्या प्रदाभव. तुम्हाला इथे मी स्क्रीनवर लिहून देते आहे. हा जो मंत्र आहे पुन्हा एकदा सांगते बघा. नमस्ते शारदे देवी saraswati मतिप्रदे मम वसत्वं मम जिव्हाग्रे सर्व विद्या प्रदाभव. या मंत्राचा अर्थ असा आहे की हे शारदे देवी, हे saraswati देवी, हे विद्येची देवी, मी तुला मनोमन नमस्कार करतो आणि तुम हे saraswati देवी, हे शारदे देवी, तुला मी माझ्या जिभेच्या अग्रावर म्हणजे जिभेचं जे टोक आहे त्या जिभेवर वास करण्याची, त्या माझ्या जिभेच्या अग्रावर तुम्ही वास करण्याची, तुम्ही माझ्या जिभेवर येण्याची किंवा कायमस्वरूपी माझ्या जिभेवर राहण्याची मी तुम्हाला प्रार्थना करतो आहे, असा ह्या मंत्राचा अर्थ होतो. हा मंत्र प्रत्येक विद्यार्थ्यांनी दिवसातून याचा जितका जास्त जप केला तितकं अतिउत्तम आहे. जर तुमच्याकडनं जर नसेल होत तर निदान कमीत कमी पाच वेळेस तुम्ही या मंत्राचा जप करा. किंवा आपण असं आपण प्रत्येक आई असं करू शकते की मुलं ज्या ठिकाणी अभ्यासाला बसतात त्यांच्या टेबलवर आपण हा मंत्र त्यांना लिहून द्यायचा आणि त्यांना म्हणायचं की तू अभ्यासाला बसला तर तू निदान पाच वेळेस तरी हा मंत्राचं वाच या मंत्राचं वाचन कर आणि मग तू आपला अभ्यास सुरू कर. या मंत्राने मुलांची स्मरणशक्ती वाढणार आहे, त्यांची एकाग्रता वाढणार आहे. त्याचप्रमाणे माता सरस्वतीला जर आपण प्रार्थना करतो आहे की तुम्ही माझ्या जिभाच्या जिभेच्या अग्रावर वास करा, त्यामुळे माता saraswati नक्कीच आपल्यावर प्रसन्न होणार आहे. आणि ज्यावेळेस आपण ज्यावेळेस आपले मुलं किंवा विद्यार्थी जे कोणी परीक्षार्थी आहे परीक्षेला जाणार आहे त्यावेळेस परीक्षा हॉलमध्ये बस बसल्यावर पेपर सोडवायच्या आधी आपल्याला मनोमन फक्त एक वेळेस या मंत्राचा जप करायचा आहे आणि नंतर आपल्याला पेपर सोडवायला सुरुवात करायची. आता तुम्ही म्हणाल नुसता मंत्र म्हटल्याने पेपर सोडवला जाणार आहे का? पण तसं नाही, आपल्याला अभ्यास हा करावाच लागणार आहे. हे माझ्यापेक्षा तुम्ही देखील जाणता की बरेच अशा काहीतरी अडचणी येतात, अशा काहीतरी गोष्टी घडतात की ज्यामुळे आप, आपल्या मुलांनी, आपल्या विद्यार्थ्यांनी किंवा जे परीक्षार्थी आहे त्यांनी केलेली जी मेहनत आहे ती ऐन वेळेवर त्यांना मदत ठरत नाही किंवा त्याचं फळ त्यांना मिळत नाही. ते घाबरतात, त्यांची स्मरणशक्ती कमी होते, ते अचानकच त्यांना विसरल्यासारखं होतं. म्हणजेच त्यांचा जो आत्मविश्वास आहे, त्यांचा जो जे आत्मबल आहे ते आत्मबल कमकुवत होतं. तर या आत्मबलाला वाढवण्यासाठी त्याचप्रमाणे त्यांची स्मरणशक्ती तीव्र, त्यांची कुशाग्र जी बुद्धी आहे ती आणखीन म्हणजे त्यावेळेस ती काम करेल अशी, असं ह्या मंत्राने होणार आहे. आणि या मंत्रामुळे त्यांचं जे आत्मबल आहे, आत्मिक शक्ती जी आहे, त्याचप्रमाणे त्यांचा आत्मविश्वास जो आहे पेपर सोडवण्याचा तो वाढणार आहे. आणि त्यामुळे त्या शक्तीमुळे, त्या आत्मबलाच्या, त्या मनोधैर्याच्या बलावर ते पेपर सोडवणार आहे आणि त्यांना निश्चितच यश मिळणार आहे. असा हा छोटासा मंत्र आहे. पुन्हा सांगते, नमस्ते शारदे देवी saraswati मती प्रदे वसत्वं मम जिव्हाग्रे सर्व विद्या प्रदा भवः. तुम्हाला स्क्रीनवर दिसतो आहे हा. तर हा मंत्र तुम्ही पेनाने स्वच्छ अक्षरामध्ये आपल्या मुलांच्या टेबलजवळ लिहून त्यांच्या भिंतीवर वगैरे चिटकून द्या किंवा टेबलवर चिटकून द्या आणि त्यांना सतत मनोमन त्यांना पाठच करायला लावा. तुम्हाला स्वतःला तुम्हाला याचे खूप छान फायदे झालेले दिसून येतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री swamisamartha. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि याहीपेक्षा महत्त्वाचं, जर तुमची मुलं काहीतरी महत्त्वाची महत्त्वपूर्ण परीक्षा देत असाल तर या मंत्राचा त्यांना जप जरूर करायला लावा. श्री swamisamartha.